भटकंती म्हटलं, प्रवास म्हटलं का सर्वांचा आवडीचा विषय म्हणजे मुंबई. कोणालाही कुठेही फिरायला जायचं म्हटलं का सर्वप्रथम नाव येत होतं ते मुंबई. मी देखील मुंबईला असंच फिरायला आलो आणि जसे की मुंबईला फिरायला सर्वप्रथम लोकांना जावे लागते ते गेटवे ऑफ इंडिया पाहायला. मी सुद्धा आलो, गेटवे ऑफ इंडिया पाहिला. गेटवे ऑफ इंडिया पाहिल्यानंतर समोर असलेल्या ताज हॉटेल देखील पाहिलं. खूप आलिशान, खूप भव्य असे हॉटेल. त्या हॉटेल पाहिल्यानंतर असं वाटलं की जावा, समुद्रकिनारा पाहावा, त्या जे बोलतात की मरीन ड्राईव्ह म्हणून, मरीन ड्राईव्हला निघायचा विचार केला आणि त्या अनुषंगाने बाहेर आलो तर कालीपिली जी टॅक्सी होती ती 30 रुपयात आपल्याला मरीन ड्राईव्हला सोडणार होती. त्या अनुषंगाने मी टॅक्सीत बसलो आणि निघालो पुढील प्रवासाला म्हणजे मरीन ड्राईव्हला. जे बोलतात ना, काय बोलतात, क्वीन ऑफ नेकलेस, तिकडे खूप असा अथांग असा समुद्र पाहायला आणि त्यांना समोर आपला गेटवे ऑफ इंडियाची खूप सुंदर अशी वास्तू म्हणजे ताज हॉटेल. आपण निघालो मरीन ड्राईव्हला. हॉटेल ताजच्या बाजूने, आज ताज हॉटेल आहे याच्या बाजूने आम्ही निघालेलो आहोत आणि उजव्या हाताला वळण घेत आम्ही मरीन ड्राईव्हकडे रवाना होत आहोत. आणि खूप सुंदर अशा इमारती, खूप जुन्या अशा इमारती पाहत पाहत आम्ही प्रवास करत आहोत. आणि या गल्लींचे नाव का वगैरे मला माहिती नाहीत, परंतु खूप छान वाटत आहे. खूप जुन्या इमारती, ते दगडी बांधकाम वगैरे असलेल्या आणि बाजूला झाडे वगैरे, खूप छान असा परिसर. आणि मला वाटतं ताज हॉटेलच्या बाजूची गल्ली, इथे आपला सर्वप्रथम बेस्ट भवन लागलेलं आहे. बेस्ट भवनच्या गल्लीने आपण चाललेलो आहोत. ट्रॉफिक लागलेली आहे, ट्रॉफिक लागल्यामुळे थांबलो होतो आपण. ट्रॉफिकचा फायदा घेत आपले जे टॅक्सी ड्रायव्हर आहेत ते बाहेर गेलेत. त्यांनी मस्तपैकी पाण्याची बॉटल देखील घेतली. त्यांना का त्याची ताण लागत असेल, त्यांना माहिती असेल किती सेकंद किती ट्रॉफिक राहील, म्हणून ते बाहेर निघालेत. आणि आतमध्ये बसून पुन्हा त्यांनी पाणी घेतलं आणि आपल्या प्रवासाला निघाले. पुन्हा त्यांची जी टॅक्सी आहे कालीपिली ती चालू केलेली आहे आणि आपला पुढील प्रवास सुरू झालेला आहे मरीन ड्राईव्हच्या दिशेने. खूप सुंदर, खूप छान अशा इमारती आणि खास करून त्यांना जे रंग मारलेले आहेत त्यामुळे त्या खूप आकर्षक वाटत आहेत. हो हो हो, फारच सुंदर. सिग्नल मात्र भरपूर आहेत, सेकंदा सेकंदाला सिग्नल लागत आहेत.
समोरची जी बिल्डिंग आहे ती असो निघालो आहोत आपण. सिग्नल संपल्याने आपण पुढे निघालो. हे वाचनालय, वाचनालय नाही, ओपन स्पेस आहे जिथे मुलं अभ्यास करत आहेत. खूप सुंदर आणि ते पाटी लावलेली आहे. आपला प्रवास मरीन ड्राईव्ह, चर्चगेट अशा प्रकारे सर्व बोर्ड लिहिलेले आहेत. तिथे आपण कुठून कुठे चाललो ते दिशादर्शक फलक होते. मरीन ड्राईव्हच्या दिशेने आपली कालीपिली टॅक्सी आणि इथे बऱ्याच फोर व्हीलर्स लागलेल्या आहेत आजूबाजूला आणि सर्व ट्रॅव्हल्सच्याच गाड्या आहेत, टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या. आणि हा मला वाटतं ह्या रस्त्याने मी प्रवास केलेला आहे बहुतेक. हा कुठला एक गेल्या वर्षीच the urban art फेस्टिवलला मी ह्याच रस्त्याने गेलेलो, डॉकला, ससून डॉकला I think तोच हा रस्ता आहे, तिची वाट आहे. येस, एकदाच गेलो त्यामुळे आठवायला थोडा वेळ लागला, परंतु ही तीच वाट आहे. आणि पुढे आल्यावर या रस्त्याने सर्व बंगलेच बंगले लागलेले आणि मला वाटते सर्व मंत्र्यांचे बंगले. येस, हे जितके मंत्री आहेत त्या लोकांची जी राहण्याची व्यवस्था आहे ते बंगले. आत्ताच काही दिवसांपूर्वी आपले इलेक्शन झालेले आहेत आणि निकालही लागलेला आहे. त्यामुळे निकालानंतर जे आपले बॅनर्स वगैरे लागतात, जे आम्हाला आपण बॅनर्स लावतो ते बॅनर्स हे बघा इथे लागलेले आहेत, मोठे मोठे पोस्टर्स देखील लागलेले आहेत. आणि जसे की मी बोललो इथे बाजूला बंगले आहेत मंत्री लोकांचे, त्यांना राहण्याची जी व्यवस्था असते ते. इथे आपण पुढे चाललेलो होतो आता. हो हो, शिवालय. आणि बघा बरेच पताका देखील लावलेले आहेत. एअर इंडियाची इमारत आणि समोरच एअर इंडियाच्या इमारतीच्या बाजूने आपण समोर जात असताना आपण अशा प्रकारे पोहोचलेलो आहोत ते मरीन ड्राईव्ह येथे. हे पहा, ओ हो हो, खूप सुंदर. आणि अशा प्रकारे आपण कालीपिली टॅक्सीने गेटवे ऑफ इंडिया इथून निघालेलो आणि मरीन ड्राईव्ह इथे पोहोचलेलो आहोत 30 रुपयात.
आणि मरीन ड्राईव्हला उतरल्या उतरल्या हा अथांग सागर, खूप मोठा असा समुद्र आणि त्याच्या बाजूला असलेला सुंदर अशी वाट. तुम्ही कमीत कमी 3-4 किलोमीटरची वाट आहे, पदयात्रा तुम्ही करू शकता आणि मी फिरू शकता असे सुंदर हे ठिकाण मरीन ड्राईव्ह. आणि मला वाटतं दुपारचे काहीतरी 1:30-2 वाजलेले आहेत. एवढ्या उन्हातून मी ही मुंबई फिरत आहे आणि हा मुंबईचा परिसर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. दुपार झाले तरी असा धुकं वाटत आहे इथे समुद्रात सर्वत्र. खूप छान. हे जे समोर दिसत आहे एक बिल्डिंग दिसत हॉटेल, मला वाटतं मध्ये गोलाकार असा, आणि मागे इथे स्टेडियम आहे, एअर इंडियाची बिल्डिंग समोरच. मराठी गाणं आठवतो, हा सागरी किनारा, सागर आहे म्हणून आठवला. हिंदी गाणं देखील, सागर किनारे. हे बघा इथे शूटिंग चालू आहे बघा, तर मुलं मुली आहेत ते काय ते रील्स बनवत आहेत. छोटासा मुलगी येते, हे रिटेक झाला त्यांचा, मी पहिला पहिला दुसऱ्यांदा आला. मुलगी येते, धक्का लागतो, तो मुलगा पडतो, असा काहीतरी त्यांची रील्स सुरू आहे. ही पहा, हे हॉटेल पाहून तुम्हाला नक्कीच आठवण झाली असेल जर तुम्ही शान सिनेमा पाहिला असेल अमिताभ बच्चन यांचा, त्यात क्लायमॅक्सला शेवटला ह्या हॉटेलचा पूर्ण म्हणजे त्यांनी हॉटेलचा जसे तशी शूटिंग नाही केली, काही शूटिंग केले, परंतु हा हॉटेल दाखवण्याचा प्रयत्न केला शान सिनेमात, ज्यामध्ये तो गाणं देखील आहे, शशी कपूर, शत्रुघ्न सिन्हा हे सर्व एकत्र येऊन गातात. सर्व फिरून नंतर मी पुन्हा निघालेलो आहे आणि अशा प्रकारे मी हुतात्मा चौकात आलेलो आहे. म्हणजे आजचा प्रवास मी केला Gateway of India, Marine Drive आणि आता सध्या हुतात्मा चौकात. हुतात्मा चौक इथे आल्यावर पाहतोय तर काय समोर कुठल्या तरी काहीतरी शूटिंग सुरू होती, आता सिनेमाची का सिरियलची कुठली माहीत नाही, परंतु एक शूटिंग सुरू होती हुतात्मा चौकातच, ज्याला फ्लोरा फाउंटन देखील म्हटले जाते. आपण जर योगायोगाने या शूटिंग पाहायला इथे आला असाल आणि आपल्याला जर आठवलं की हा बाबा मी या वेळेस आहे, तर आपण कमेंट्स बॉक्समध्ये नमूद करावे की कुठल्या सिनेमाची शूटिंग चालू होती. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नये. आपली मराठी खास आपल्यासाठी. तसेच चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईबही करावे.
खूप सुंदर. आणि मागे शूटिंगचं काम सुरू आहे याच्या मागे. आणि अडथळा होऊ नये म्हणून जे प्रवासी, जे पदयात्री जे बघायला येते नाही बघा, इथे असं अडवलं जातं, कुठल्या बाजूने जा, बाजूने सांगतात. आपल्याला तिकडे बाजूने जावे लागले. गेले 20-22 वर्ष झाले मी सिनेमा वगैरे पाहत नाही, त्यामुळे कुठल्या सिनेमाची शूटिंग आहे, कोण नट आहे, नटी आहे, मला काही माहीत नाही. बस मी आपला तुम्हाला दिसावं म्हणून थोडंसं शूट करतो. आपल्याला बघायचं होतं ते फक्त हुतात्मा चौक आणि इथे ट्राम मार्ग काहीतरी लिहिले आहे, सन 1874 सुरू मुंबईतील ट्राम सेवा. त्या संबंधित मला वाटतं 1964 साली खंडित झाली ती. तर त्या संदर्भात इथे तुम्ही पूर्ण लिहिलेलं आहे, ते वाचू शकता. खूप शूटिंग झाली पाहून आणि आता निघालो पुन्हा. आणि मी आलेलो आहे CSMT Chhatrapati Shivaji Maharaj terminal. आणि इथे तिकीट खिडकी, तिकीट खिडकीजवळ मला वरचा परिसर छान वाटला म्हणून मी शूट केलं. आणि आपल्याकडे रिटर्न तिकीट होते, आपण थांबलो नाही, सरळ तेवढा शूट करून निघालेलो आहे. आणि समोरच मला आपले ठाण्याची लोकल लागलेली होती, त्यामुळे मी निघालो. जय हिंद, जय महाराष्ट्र.